आपल्या Sanchi's Kitchen मनापासून स्वागत. आजच्या मेनूमध्ये आपण काय बनवतोय चला बघूयात. इथे मी चाकवत घेतलाय. चाकवत स्वच्छ धुवून आता आपण तो चिरून घेतोय. अगदी कवळी अशी मस्त पानं आहेत चाकवताची. आता हा चिरलेला चाकवत जो आहे तो मी एका कुकरच्या डब्यात घेतेय. त्यानंतर इथे मी थोडीशी तुरीची आणि मुगाची डाळ धुवून घेतली आहे, ती याच्यामध्ये घालते. आता याच्याऐवजी हरभऱ्याची डाळ देखील आपण घालू शकतो. कुकरमध्ये मी डबा ठेवलाय, तो आवश्यकतेनुसार त्याच्यामध्ये पाणी घातलंय आणि त्याचबरोबर मी भात सुद्धा लावतेय. कुकरचं झाकण लावून घेते आणि याच्या साधारण एक 3 शिट्ट्या मी करून घेणार आहे. आपला कुकर व्यवस्थित थंड झाला, त्यानंतर मी हे कुकरमधून हा भाजीचा डबा काढून घेतलाय. त्याच्यामध्ये डाळीचे पीठ घालतेय आणि हे व्यवस्थित असं हटून घेतेय, म्हणजे एक सारखापणा येतो भाजीला, पाणी वेगळं आणि चोथा वेगळा होत नाही. त्याच्यासाठी ही भाजी छान हटून घ्यायची. त्यानंतर एका कढईमध्ये मी तेल घेतलंय, याच्यामध्ये मोहरी घालतेय. मोहरी छान तडतडली की आपण जिरे घालूया. खमंग फोडणी झाली की भाजी पण तितकी छान अशी खमंग लागते. आता इथे लसूण घालूयात, हिंग घालूयात आणि लसूण छान असा तळून घ्यायचा तेलामध्ये. त्यानंतर इथे हिरव्या मिरचीचे तुकडे घेतलेत मी, ते देखील घालतेय. आता इथे हिरव्या मिरचीचे मी तुकडे घातलेत, याच्याऐवजी मिरची बारीक करून देखील घालू शकतो. आता आपण ती तळून घेतोय. छान अशी तळली गेली आणि थोडंसं आता मी याच्यामध्ये मीठ घालतेय, थोडीशी हळद घालतेय. होतं काय की मिरचीचे तुकडे बऱ्याचदा लक्षात येत नाहीत, काढता येत नाहीत, मग त्याचा तिखटपणा तेवढा जाणवू नये म्हणून मी इथं थोडंसं मीठ घातलंय. आता याच्यामध्ये आपण हटलेली भाजी आहे चाकवताची ती घेऊयात आणि थोडंसं ते एकसारखं करून याच्यामध्ये थोडंसं पाणी घालतेय. पाणी आपल्याला हवं तेवढंच घालायचं, फार काही पातळ भाजी नसते ही, साधारण लपथपीच भाजी याची बनवतात, छान लागते. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालतेय आणि गॅस मोठा करून त्याला उकळी आणून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता छान अशी उकळली ही भाजी. मी गॅस बंद करते आणि आपली चाकवताची भाजी तयार आहे. आता चाकवताच्या भाजीबरोबर खायला भाकरी करते. आता इथं मी ज्वारीचं पीठ घेतलंय, त्याच्यामध्ये कलौंजी घालते आज मी आणि थोडंसं चवीपुरतं मीठ घालतेय.
आता लागेल तसं पाणी घेऊन आपण भाकरीचं पीठ मळून घ्यायचं आहे. भाकरी बऱ्याचदा मी करताना दाखवल्यात, त्यामुळे तुम्हाला अगदी व्यवस्थित अंदाज आला असेल की भाकरीचं पीठ लागेल तसं पाणी घेऊन व्यवस्थित असं मळून घेतलं की भाकरी छान होते, मस्त अशी होते. भाकरीचं पीठ मळून झालंय, तुम्ही बघू शकता. यातला आता एक उंडा घ्यायचा. आता यातलं थोडं पीठ घ्यायचं भाकरीचं, थोडं कोरडं पीठ परातीला खाली खाली घ्यायचं आणि भाकरी थापून घ्यायची. पीठ छान मळलं की तुम्हाला माहितीच आहे आपली भाकरी मस्त अशी थापली जाते. एक सारखी भाकरी होते आपली, परफेक्ट अशी आपली ही गोल मस्त भाकरी तयार झाली आहे. कलौंजीमुळे किती छान दिसतेय ना. असं थोडं काहीतरी वेगळं केलं की मग मुलांनाही मजा येते खायला, काहीतरी वेगळं आहे म्हणून. तर ही अशी आपली भाकरी थापून झालेली आहे. आता मी ती तव्यावर घेतेय. सगळ्या बाजूला व्यवस्थित असं पाणी लावून घेतेय आणि आता आपण ही भाकरी पलटून घेऊयात. ती आता दुसऱ्या बाजूला पचली की अगदी लगेच निघते उलटण्याने. आता आपण ती गॅसवर भाजून घेऊयात. टंब फुगते आपली भाकरी, तुम्हाला दिसत असेल. मस्त असा पदर सुटलाय भाकरीला. तर छान अशी आपली भाकरी सुद्धा तयार झाली आहे. बाकीच्या भाकरी मी करून घेते. त्यानंतर आपण पावटे घालून भात करणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे टोमॅटो चिरून घेते. टोमॅटोमधल्या बिया काढून घ्यायच्या. टोमॅटोमधल्या बिया सगळ्या काढून घ्यायच्या आणि असे उभे काप करून घ्यायचे टोमॅटोचे. त्यानंतर कांदा सुद्धा मी असा उभा उभा चिरून घेतलेला आहे. छान असा पातळ कांदा चिरून घ्यायचा. 2 कांदे घेतलेत मी इथे आणि 2 टोमॅटो घेतलेले आहेत. कांदा आणि टोमॅटो आपला चिरून झालेला आहे. पावटा आहे ना तो मी सोलून स्वच्छ धुवून थोडासा वाफवून घेतलाय. आता एका कढईमध्ये तेल घ्यायचं, याच्यामध्ये मोहरी घालूयात. मोहरी छान तडतडली की जिरे घालायचे आणि इथे मी लसूण घेतलाय थोडासा कुटून, तो लसूण घातलाय आणि हे थोडंसं लसूण आपण तेलामध्ये परतून घेऊयात. हिंग आणि हळद घालूयात. इथे मी तिखट घालतीये, जे तिखट घालतीये ते गोडा मसाला आणि लाल तिखट एकत्र केलेले तिखट आहे. त्यानंतर पावटे घालतीये आणि हे सगळं थोडंसं परतून घेऊयात. आता याच्यावर झाकण ठेवून याला एक वाफ आणून घ्यायची आहे.
मस्त छान दिसतंय ना, भारी वाटतं एकदम. हा भात खरंच छान लागतो. त्यानंतर याच्यामध्ये कांदा घालते मी. कांदा थोडासा मोकळा करून घालायचा म्हणजे छान लागतो. त्यानंतर टोमॅटोसुद्धा घालतीये. आता हे आपण परतून घेऊयात. पावट्याला जेव्हा मी वाफ आणली होती तेव्हा त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं होतं, त्याला सुद्धा छान चव येते त्यामुळे. आता झाकण ठेवून या सगळ्याला आपण एक वाफ आणून घेऊयात. मस्त, अगदी सोपा आहे हा भात, फार काही जिन्नस लागत नाही. घरात असणाऱ्या भाज्यांमधूनच आपण हे करू शकतो. आता इथे आपण जो भात मगाशी कुकरला लावला होता तो भात मी थोडासा मोकळा करून घालतेय. इथे जो तांदूळ वापरलाय मी तो कालीमूछ तांदूळ आहे, त्याचा असा छान मोकळा भात होतो. तुम्हाला मी परतताना वगैरे लक्षात येईल, एकदम व्यवस्थित मोकळा असा भात होतो आणि तो व्यवस्थित शिजलेला देखील असतो. म्हणजे खाताना असं छान मऊसूत लागतो. आपल्याला रोजच्या जेवणात तसाच भात बरा वाटतो. फार काही मोकळा भात आपण रोजच्या जेवणात बिर्याणी किंवा पुलाव राईससाठीचा नाही खाऊ शकत. तर घरामध्ये ऑप्शन म्हणून हा एक चांगला आहे की ज्याचा भात अगदी छान असा मोकळासुद्धा होतो आणि तितकाच मऊसुद्धा लागतो. थोडंसं पाण्याचा आपला एक पाण्याचा एक आपल्याला अंदाज आला की मग अगदी व्यवस्थित आपण हा भात करू शकतो. आता याच्यामध्ये मी मीठ घालतेय. त्यानंतर 2 चमचे भरून मी इथे एव्हरेस्टचा शाही बिर्याणी मसाला घालतेय, बारीक चिरलेली कोथिंबीर घालतेय. आता हे सगळं आपण एकत्र करून घेऊयात. इथे ना मी बाकी काहीच घातलेलं नाहीये, कोणताही वेगळा मसाला वापरलेला नाहीये. घरामध्ये फक्त बिर्याणीचा शाही मसाला आहे तो इथे वापरते. जर तो मसाला नसेल तर मग जे आपल्याकडे खडे मसाले असतात, जो आपला खडा मसाला असतो तो मिक्सरला बारीक फिरवून तो घातला तरी चालेल. त्याची चव थोडी वेगळी येते, या भाताची चव अर्थातच वेगळी येते. तर असा मस्त असा आपला भात सुद्धा तयार आहे आणि आजचा आपला फक्कड असा मेनू तयार झालेला आहे. चला तर मग तुम्ही पण लगेच असा मेनू बनवायला घ्या. आज आपण बनवलेली ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Sanchi's Kitchen या आणि अशा विविध लज्जेदार रेसिपीसह पुन्हा भेटूयात. धन्यवाद.